अनंत चतुर्दशीच्या दिवशी भिवंडीमध्ये दोन गटांमध्ये वाद झाला होता. यावेळी दगडफेक आणि लाठीचार्ज झाला होता. तसेच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्हे मागे घ्या, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि साधूंनी दिलाय. भिवंडी शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आला होता. या घटनेनंतर दोन गटात वाद झाले होते. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला होता. या घटनेनंतर IPS अधिकारी डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची बदली देखील झाली. या प्रकरणात विविध पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. बुधवारी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि साधूंनी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी पोलीस आग्रही होते. त्या सुमारास दगडफेकीचा प्रकार घडला. तर पोलीस प्रशासन म्हणतात लहान मुलांनी दगड मारले, मग यामागे कोण आहे? 8 दिवसात 18 ते 22 जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या, अन्यथा भारतभरातील साधू संत, विविध आखाड्यांचे महंत, वारकरी संप्रदाय, 500 नागा साधूसह लाखो हिंदुत्ववादी कार्यकर्ते भिवंडीत येऊन आंदोलन छेडतील. सरकार व भिवंडीतील प्रशासनाने याची दखल घ्यावी, असा इशारा त्यांनी दिलाय. भिवंडीतील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने ठाणे पोलिसांना निवेदनही देण्यात आलंय.
आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण आहे की अलीकडच्या काळामध्ये आमच्या हिंदूंच्या वरती आणि हिंदू सणांच्या वरती आणि जे विसर्जनाचे जे कार्यक्रम आहेत याच्यावरती विचित्र प्रकारनं हे सर्व घडत आहे. नको असल्याने दगडफेक करा, आमच्या देवतावरती दगडफेक करणं, चप्पल फेक करणं, लक्षात ठेवा ही किती प्रकारे निंदनीय. आणि ते पण आपल्या हिंदुस्थानामध्ये आमच्या जर हे असं घडत असेल तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे? तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे सांगा ना. त्याकरता आपल्याला की आता येणारी जी नवरात्र आहे ह्या नवरात्रीमध्ये हे जे कार्यक्रम आमचे जे होणार आहेत त्याच्यावरती प्रशासनानं आणि तिकडल्या काही अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे ड्रोनच्या माध्यमातून लोकांना कळलं पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे की ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही निरीक्षण करा की खऱ्या पद्धतीनं कोण तिथं कारणीभूत आहे, त्याला पकडून तुम्ही त्याला ताबडतोब तुम्ही शिक्षा करावं. आणि असे ज्या विकृत पद्धतीचे जे लोक आहेत, आम्हाला मुसलमानांच्या ह्याच्याबद्दल विरोध नाही आहे, पण जे विकृतीचे जे लोक आहेत त्या विकृतीच्या लोकांना त्यांच्या विकृतीला विरोध आहे आमचा.
एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. असं एन्काउंटर झाले पाहिजे तोपर्यंत बलात्कारी समाजावर वचक बसणार नाही, हे मी महिला म्हणून बोलते. आम्हाला सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे, याकरता असे एन्काउंटर झाले पाहिजेत. त्याच्या विरोधात पुरावे आहेत. आम्हाला अशा प्रकारचा शक्ती कायदा पाहिजे. कोर्टात निकाल लागेल तर उत्तम आहे, जर असे निकाल लागले तर अतिउत्तम आहे. आता विरोधी पक्ष सकाळ सकाळी उठून बोंबलत असतात तेव्हा हैदराबाद येथील पोलिसांचं कौतुक केलं म्हणजे त्यांना वेगळा न्याय आणि यांना वेगळा न्याय असं कसं असू शकतं? जर पोलिसांना लागलं तर पोलिसांना पक्षाच्या वकिलाची टीम देखील देऊ, असं शर्मिला राज ठाकरे यांनी सांगितलंय. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे, संजय शिंदे व अन्य पोलिसांची भेट घेतली आहे व त्यांच्या तब्येतींची विचारपूस केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, मनसे महिला शहर अध्यक्षा समीक्षा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
पोलिसांनी दुसरीकडे फाशी द्या अशी मागणी होत होती, मात्र पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये तो मारला गेला.
मला एक मेसेज आलाय, मी मला मुद्दाम मी काढून ठेवलाय तुम्हाला सगळ्यांना वाचायला, की एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. सगळ्यांना ऐकू येत आहे ना? एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. ते कसंही एन्काउंटर जरी असलं तरी सुद्धा महिलांवरती इतके अत्याचार वाढलेले आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा असा धाक निर्माण होत नाही, मी तर म्हणेन की असे एन्काउंटर वरचेवर झाले पाहिजेत, तोपर्यंत पुरुषी समाज जो आहे बलात्कारी त्याच्यावरती वचक बसणार नाही. त्याच्यामुळे मी खास स्वतः त्यांचं अभिनंदन करायला आले.
पण हायकोर्टामध्ये या संदर्भात आता सुनावणी सुरू आहे आणि त्यामध्ये हायकोर्टाने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एकूणच कुठेतरी
मी कुठच्याही पॉलिटिकल पक्षाची राज ठाकरेंची बायको म्हणून बोलत नाहीये. मी आज इथे महिला म्हणून बोलते. मला स्वतःला एक मुलगी आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आम्ही जे दररोज पेपरमध्ये वाचतो, इतके हिंस्त्र गुन्हे घडतायत, नुसते बलात्कार होत नाहीत, बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने खून होतोय. त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह बोलते. तुम्ही राजकारणी काय बोलतायत, समोरचे विरोधी पक्ष काय बोलतायत, कोर्ट काय बोलताय, मला त्याच्याशी कोणाशीही पडलेली नाहीये. मी ॲज अ महिला बोलते की आज महिला म्हणून मला अभिमान वाटला आणि मी त्या पोलिसांचं कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची भावना जर निर्माण व्हायची असेल तर असे एन्काउंटर झाले पाहिजे.
पण घरच्यांकडनं देखील कुठे प्रश्न उपस्थित केले जात आहेत,
ताई, हिंदी में बता दीजिए।
कोणाकडनं?
त्याच्या घरच्यांकडनं काही उपस्थित प्रश्न केले जात आहेत की एकूण त्याला फसवलं जात होतं, पुरावे नव्हते, जो दोषी आढळलेला नव्हता आणि
पुरावे नष्ट करण्याचं काम या ठिकाणी पोलिसांनी केलेलं आहे.
आता हे बघा, पुरावे वगैरे मला तर माहिती असू शकत नाही, पण मी टीव्हीवरच बघितलं, उज्ज्वल निकम साहेब बोलले की कोर्टाकडे आणि पोलिसांकडे त्याचे सर्व पुरावे आहेत.
अशा प्रकारचं कृत्य होतं.
त्या दोन लहान मुलींनी त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे. जी आयडेंटिफिकेशन टेस्ट असते त्या दोन्ही लहान मुलींनी त्याला ओळखलेलं आहे आणि त्यांनी भरपूर उदाहरणं दिली टीव्हीवरती उज्ज्वल निकम साहेबांनी की हे एवढे सगळे पुरावे पोलिसांकडे आहेत.
म्हणजे असं होऊच शकत नाही की त्यांच्या विरुद्ध पुरावे नाही आहेत. पण कोर्ट केस ही जितका वेळ चालते ना तितक्या वेळ तुम्ही महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना जास्ती निर्माण होते की आज दिल्लीच्या क्राईममध्ये 6 वर्षांनी फाशी लागते. ती महिला मेल्यानंतर इतकी हॉरिबल अवस्थेत तिला मारली होती, तर त्याच्यानंतर तुम्ही 6 वर्ष त्या माणसाला जगण्याचा हक्कच नाही दिला. आपण शक्ती कायदा नुसता बोलतो, आम्हाला हा शक्ती कायदा पाहिजे. तुम्ही लोकसभेत पास करा, विधानसभेत पास करा, नका करू, आम्हाला महिलांना हा शक्ती कायदा अभिप्रेत आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आनंद दिघे हे महिलांकडे वाईट नजरेनं बघणाऱ्यांच्या त्यांच्या पद्धतीनं बंदोबस्त करायचे आणि आज त्याच पद्धतीनं हा न्याय चिमुकल्या दोन मुलींना मिळालाय. हा न्याय आनंद दिघे यांचे शिष्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यात मिळालाय, अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. ठाण्यातील शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर खासदार नरेश म्हस्के यांच्यासह शिवसैनिकांनी एकत्र येऊन अक्षय चकमकीत ठार झाल्याबद्दल आनंद साजरा केलाय. यावेळी नरेश म्हस्के यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
आपण जे एन्काउंटर म्हणताय, जर पोलीस जो आमचा शिपाई आहे स्वतःचा जीव वाचवण्याकरता, जो अनेकांचे जीवन वाचवतो, अनेकांचे संरक्षण करतो, तो स्वतःचा जीव वाचवण्याकरता जर त्याच्यावरती जर गोळ्या झाडल्या, त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या, तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर त्यांनी गोळ्या झाडल्या असतील तर त्यांना तुम्ही एन्काउंटर कसं म्हणता? पोलिसांना स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार नाही? जो इतरांचा जीव वाचवतो त्यांनी स्वतःचा जीव वाचवायचा नाही? त्यांना मुलं बाळ नाहीये, त्यांना संसार नाहीये, मग तुम्ही त्यांना एन्काउंटर कसं म्हणता? विरोधी पक्ष त्यांना आता त्या क्रूर कर्मा जो आरोपी आहे त्याचा आता पुळका आलाय, परंतु हेच विरोधी पक्षवाले, तुम्हाला बदलापूरचं आंदोलन आठवत असेल, बदलापूरच्या बाहेरून 30-30 बसेस घेऊन गेले, बाहेरून माणसं घेऊन गेले, अख्खा दिवस बदलापूर बंद केलं, चक्का जाम केलं. हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर, पोस्टर्स आणि सत्ताधारी पक्षावर माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या टीका करत अख्खा दिवस आंदोलन केलं आणि म्हटलं की यांना ताबडतोब फाशी द्या, आमच्या ताब्यात द्या, ताबडतोब भर रस्त्यावर फाशी द्या. कुठल्या कायद्यामध्ये अशी फाशी दिली जाते? परंतु लोकांची सहानुभूती घेण्याकरता अख्ख्या महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं. पवारांसारखे नेते मुंबईमध्ये आंदोलन करत होते, महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या क्रूर कर्म्याच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात. परंतु आज तो क्रूर कर्मा त्याला नियतीने डाव साधला, नियतीने न्याय दिला, त्यानंतर तो तुम्हाला प्रिय झाला. एवढा पुळका तुम्हाला त्याचा आला. दुतोंडी सापासारखे, डबल ढोलकीसारखे विरोधी पक्ष वागतायत आणि सरकारवर टीका करतायत. अशा माणसाला मी तर म्हणेल देवाने न्याय दिलेला आहे. हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे, त्यांच्याकडे न्याय कसा मिळायचा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महिलेकडे वाईट नजरेने सुद्धा पाहण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि जर असे प्रकार घडले तर दिघे साहेब त्यांच्या स्टाईलने त्याचा उपाय करायचे आणि त्याच पद्धतीत हा न्याय मिळालेला आहे. त्या मुलीला न्याय मिळालेला, महिलांना न्याय मिळालेला आहे. आणि कोणाच्या राज्यात तर या दिघे साहेबांचा शिष्य त्या राज्याचा मुख्यमंत्री आहे. त्यांना आनंद झाला असेल स्वर्गातून आज या राज्य शासनाचे ते कौतुक करत असतील आणि त्या पोलिसांच्या धैर्याचे सुद्धा, पोलिसांच्या हिमतीचे सुद्धा ते कौतुक करत असतील. विरोधी पक्ष विसरला का? मनसुख हिरेन हा ठाण्यातील आमचा एक व्यापारी सचिन वाझे त्यांची गाडी घेऊन जातो काय 100 कोटी वसुलीमध्ये त्याला अटक केलेला सचिन वाझे त्या मनसुख हिरेनची हत्या केली काय जाते? तो सचिन वाझे संजय राऊत यांचा पीए होता, सस्पेंडेड पोलीस ऑफिसर. तो यांची सत्ता आल्यानंतर त्याला पुन्हा कामावर घेतलं जातं आणि वसुली करता पाठवलं जातं आणि मनसुख हिरेनची हत्या होते. तेव्हा काय गप्प बसले होते? तेव्हा कोण मुख्यमंत्री होता, कोण उपमुख्यमंत्री होता? त्या सचिन वाझेचं कौतुक विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यावेळी कुठे गेला होता तुमचा विचार? त्यावेळी का नाही आरोप केला?
तेलंगणामध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला, 4 पोलिसांना एन्काउंटर पोलिसांनी केलं त्या आरोपींचं. त्यावेळी ह्याच सामन्यामध्ये 2019 डिसेंबर त्या पोलिसांचं कौतुक केलं. मग आता महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला लाज वाटते तुम्हाला? आपल्या पोलिसांपेक्षा तेलंगणाच्या पोलिसांचं तुम्ही कौतुक करताय आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या पोलिसांवरती टीका करताय, त्यांच्यावर संशय व्यक्त करताय. राजकीय फायद्याकरता खालच्या स्तराला गेलेला हा विरोधी पक्ष आहे, त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करेल. मी तर म्हणेन यापुढे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे, हा मोठा इशारा आहे. स्त्रीकडे वाकड्या नजरेने जर कोण पाहिल आणि अशा पद्धतीचा अत्याचार जर घडणार असेल तर तो या पद्धतीने देव त्याला शिक्षा देईल. हा मोठा इशारा या नराधमांना या कृत्याद्वारे मिळालेला आहे.
पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल. राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यावधी उपक्रम. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद. बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती. चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान, एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबविण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये 10,516 अंगणवाडी केंद्रामधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियान मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे. माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायुती कटिबद्ध.